खुलताबाद येथे श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व संगीतमय रामचरित्र मानस कथा श्री भद्रा मारुती संस्थान, रतनपूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित केले असून खुलताबाद येथे मंदिर परिसरात भव्य असे कथा पंडालचे काम सुरू असून Satpuda parisar न्यूज चॅनलचे संपादक अनिल वाघ यांनी भद्रा मारुती संस्थानचे मुख्य जनसंपर्क व सुरक्षा अधिकारी श्री राजेंद्र जोंधळे यांच्याशी संपर्क साधून श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारे आहे ते जाणून घेतले असता श्री राजेंद्र जोंधळे यांनी सविस्तर माहिती दिली ती अशी.
सालाबादप्रमाणे यावर्षी हनुमान जयंती सोहळा, चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती सोहळा 12 तारखेला आहे. तत्पूर्वी 5 तारखेपासून भद्रा मारुती संस्थान येथे या सप्त्याला प्रारंभ होईल. 6 तारखेपासून हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक यांचं रामायण कथा या ठिकाणी 6 तारखेला सुरू होईल. ती 11 तारखेपर्यंत रामायण कथा होईल. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी हरिभक्तपरायण सरला बेट रामगिरी महाराज यांच्या वाणीतून आपण कीर्तनरूपी सेवा हनुमान जयंती दिवशी आपण श्रवण करणार आहोत. आणि हनुमान जयंतीची कीर्तन सेवा संपल्यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं संस्थांनी फार मोठं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. 7 दिवस हा चालणारा सप्ताह, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर अन्नदान आणि 7 ते 10, संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत रामकथा चालणार आहे. 7 दिवसामध्ये अनेक भक्त या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करतात. विविध रक्तदान शिबिर होतं. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी दवाखानाची सुद्धा सुविधा या ठिकाणी होते, राहण्याची सुविधा आहे आणि भव्य अशी मंडपाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि आता शनी अमावस्या आता परवा आहे शनिवारी, त्यानिमित्त सुद्धा या ठिकाणी 3-3.5 हजार लाख लोक या ठिकाणी दर्शन घेतील आणि रोज साधारणतः 50-60 हजार लोक या 7 दिवसात रोज या ठिकाणी येणार आहेत. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी जवळजवळ 11 ते 12 लाख लोक या ठिकाणून भद्रा मारुतीचं दर्शन करून जाणार आहेत. या ठिकाणी पोलिसांचा चोख असा बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे. होमगार्ड आहेत, खाजगी सुरक्षा आहे, संस्थांनी नेमलेली सुरक्षा रक्षक आहे. अतिशय मोठा फौजफाटा या ठिकाणी उभा करण्यात येईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात येईल. या ठिकाणी भद्रा मारुती संस्थांचे अध्यक्ष माननीय मिठू पाटीलजी बारगळ यांच्या अधिपत्याखाली माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे, सचिव संस्थांचे आणि विश्वस्त खैरे साहेब, या ठिकाणी 9 ट्रस्टीज आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्त्याचं आणि या संस्थांचं नियोजन या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलं जाईल. पाणी पिण्याची व्यवस्था आहे, दवाखान्याची व्यवस्था आहे, भव्य असा मंडप या ठिकाणी दिलेला आहे. चांगल्या प्रकारे भाविक आल्यापासून जाईपर्यंत या ठिकाणी अतिशय चांगल्या सुविधा या ठिकाणी निर्माण होणार आहेत.